लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भगूरला भीमगीतांचा कार्यक्रम. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी भीम शिव गीतांचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, बातमी आहे भगूरमधून. शोषितांचे, पीडितांचे, कष्टकरी, शेतकरी, शेतमजुरांचे मुक्तीदाते, प्रकांड पंडित, विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भगूर समतावाडी येथे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचा आणि जितू देवरे प्रस्तुत ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून भीमगीते व शिवगीतांचा भव्य कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने व ठाणे शहराचे पोलीस उपायुक्त शेखर बागडे यांच्या सहकार्याने 3 मे 2025 रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. कार्यक्रम प्रसंगी आनंद शिंदे यांनी त्यांच्या मधुर आवाजात एंट्री करताच जो बाळा रे जो जो रे जो, जो बाळा रे जो जो रे जो, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, तुला भीमान बनवलं वाह का फिरतोस लांडग्या माग, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक त्या चवदार तळ्यावर, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावीन रमान. तसेच ACP Shekhar Bagade यांच्या जीवनावर आधारित सुंदर असे आनंद शिंदे यांनी गीत गायले. यासह अनेक भीमगीते व शिवगीतांचा बहरदार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास SP Thane शहर यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे आयोजन जयंती अध्यक्ष बाळासाहेब भवार, उपाध्यक्ष इंद्रपाल रुपवते, संघटक राजेंद्र जाधव यांच्यासह समितीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच शिवसेना उपनेते तथा nashik जिल्हा संपर्क प्रमुख शिंदे गटाचे विजय करंजीकर, माजी DYSP Ramesh Pawar, RPIच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा शीलाताई गांगुर्डे, अनिल गांगुर्डे, RPIचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश उनवणे, RPIचे नेते विश्वनाथ काळे, RPIचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत उनवणे, सुनील कांबळे, बौद्धाचार्य किलेश बोराडे, nashik रोड जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, जयंती अध्यक्ष मुकेश वीर, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, अतुल भवसार, सुधाकर घायवटे, माजी नगरसेवक शरद उबाळे, विश्वमित्र तानाजी भोर, बेलत गव्हाण सरपंच मोहनीश दोंदे, माजी नगरसेवक दीपक बलकवडे, माजी नगरसेवक RD Salve, माजी नगराध्यक्ष सौ भारती साळवे, शिवसेना भगूर शहर प्रमुख विक्रम सोनावणे, माजी नगरसेवक राजाभाऊ सोनावणे, भाजपाचे भगूर देवळाली मंडळ अध्यक्ष प्रसाद अडके, सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे भगूर शहराध्यक्ष केतन सोनावणे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, मित्रमेळाचे प्रमुख कन्नूभाऊ ताजने, देवळाली कॅम्प RK ग्रुपचे संस्थापक राहुल काळे, देवळाली कॅम्प RPI शहर अध्यक्ष पंडित साळवे आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत कापसे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी महिला व नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला. माझा आवाज जरा वर घेता, 100% ठेवा मला. भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला, भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, भीमाचं नाव विचारा चातुर्वर्णाला, भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, आणि भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला, भीमाचं नाव विचारा चंदनाच्या सरणाला, आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपुल्या अंतकरणाला. बोल.
भीमाचं नाव विचारा खुल्या अंतकरणाला.
तू बोल. गोरड में बहुत देखे, गोरड में बहुत देखे, ऐसा प्लीडर हो नहीं सकता. डॉक्टर तो बहुत देखे, लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता. नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता, और इस जहां में दूसरा अंबेडकर पैदा हो नहीं सकता.
इस जहां में दूसरा आंबेडकर पैदा हो नहीं सकता.
माझ्या नका देऊ. माय जगात त्याच्या नावाची नोंद लिहून आली, अशी मोठी भीमसाहेबानं कामगिरी केली.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भगूर देवळाली कॅम्प प्रतिनिधी भास्कर साळवे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.